हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे ऋतुजा आणि स्वागत करते तुमचं अजून एका नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत तांदुळजाची भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य सांगते. तेल, लसूण, मीठ, लाल तिखट, भाजी आणि शेंगदाण्याचा कूट, बस इतकंच लागतं. आधी सुरुवातीला आपण तेल गरम करून घेऊ आणि तेल गरम झालं की मग त्यामध्ये आपण लसूण टाकणार आहोत. ही भाजी आपल्या शरीरातील उष्णताही कमी करते. आता इथं तेल तापलेलं आहे, मग मी इथं लसूण घालून घेते ठेचलेला. लसूण चांगला तळला की मग त्यामध्ये ही भाजी मी अशी चिरून टाकलेली आहे. चिरून टाकली की ती पटकन शिजते आणि अशी जास्त गुंतावत नाही, म्हणून मग मी चिरूनच टाकत असते. आता मी मीठ घातलं आहे आणि आता थोड्या वेळ वाफेवर शिजू देणार आहे झाकण ठेवून. तर ही भाजी रक्त शुद्ध करण्याचं पण काम करते. यामध्ये ना vitamin A, vitamin C, iron, calcium, phosphorus, zinc यासारखे पण घटक आढळतात. अजून मेन म्हणजे रक्तदाब नियंत्रणात आणतं. आता मी लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट घालून मी परत एकदा मिक्स करून घेते आणि मग मी थोडा वेळ झाकण ठेवते. ही भाजी आपल्या त्वचेसाठी आणि डोळ्यासाठी सुद्धा फायदेशीर असते आणि या भाजीमुळे आपलं हिमोग्लोबिन पण वाढतं. आणि आता मी शेवटला शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. ही भाजी बनवायला खूप सोपी आहे आणि छान लागते. तुम्हाला जर मिळाली तर हे करून नक्की बघा, ट्राय करून. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.